भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा आयोजित सिंधुरत्न जॉब फेअर 2024चं आयोजन sawantwadi त करण्यात आलं आहे.
UPSC exam करायला तिथे गेलेलो आहे. तर ज्या मुलांना government job, central government job पाहिजे असतील आणि तो पण युनिफॉर्म, मुलं आणि मुली, तर त्यांची मी एक क्रायटेरिया लिहून सांगतोय, ते लिहून घ्या.
खरं तर सर्व स्तरातील मंडळी या ठिकाणी जॉब मिळावा यासाठी मुलाखती देण्यासाठी आलेत. एक महिला देखील आलेत आणि त्यांची ही छोटी आपल्या सोबतीनं इथं आहे, तिच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करा.
दोन प्रकारचे फोर्स असतात. एक असतात मिनिस्ट्री ऑफ डिफेन्स, ज्याच्यामध्ये आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स येतात, आणि एक
बाळा, तुझं नाव काय?
श्रीषा सुशा शेडगे.
असतं मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्स, ज्याच्यामध्ये येतात paramilitary force,
कुठली तू? गाव कुठला तुझा?
Shrisha Susha Shedge.
ITBP, CRPF, SSB, Assam rifle असे
गाव कुठला तुझा?
तिकडे गणपती असतो ना
पॅरामिलिटरी फोर्सेस असतात.
हां,
त्याच्यामध्ये भरतीसाठी काय काय
आमचा, तिकडे आमचं गाव.
बरं.
नियम आहेत ते मी तुम्हाला सांगतो आहे.
तुझी शाळा कुठली बाळा?
एक एम्प्लॉयमेंट news लिहून घ्या.
शांतनिकेतन.
ओके. मला सांग, कोणाबरोबर आलीस तू आता इथे?
एम्प्लॉयमेंट news हा दर शनिवारी पब्लिश होतो. इंग्लिशमध्ये एम्प्लॉयमेंट news बोलतात आणि हिंदीमध्ये रोजगार समाचार बोलतात.
मम्मा सोबत. बाबांनी मला शाळेतून घेऊन आला.
हां, मग मम्मा आता कुठे गेली आहे?
तो पेपर, त्या
जॉब बघायला गेलेत का
हो.
पेपरामुळेच मीही भरती झालेलो आहे
मुलाखतीला?
हो.
2002ला. तर त्याच्यामध्ये सगळ्या
हो,
हो.
रिक्रुटमेंटच्या ॲडव्हर्टाइजमेंट विथ कंडिशन, की काय एज्युकेशन पाहिजे, काय कास्ट असेल, त्याला
बरं. काय आईला शुभेच्छा काय देशील? जॉब मिळावा असं सांगशील ना?
आमच्या आईचं नेम,
किती रिलॅक्सेशन आहे, काय फिजिकल
हां,
आमच्या मामाचं नेम
लागणार आहे, जॉईनिंग कशी येतं,
काय आहे? थांब.
सावंत.
कुठे कुठे पोस्टिंग असतं,
काय?
सावंत.
त्याचा पगार स्टार्टिंग 60,000 फॉर 10th pass.
सावंत. हां, बरं. मला सांग, तू कितवीला आहे बाळा आता?
9वी पास आहे त्या मुलाला
14.
हां,
60,000 रुपये स्टार्टिंग आहे विथ
14.
40ला आहे. अरे वा, पोरगी हुशार आहे.
अकोमोडेशन, मेडिकल फॅसिलिटी आणि मुलांचं शाळा.
Live in Madgaon Sawantwadi.
तर एम्प्लॉयमेंट news म्हणून एक पेपर आहे आणि त्यांच्याकडे अँड्रॉइड
क्या बात है. चिमुकली आहे.
In Madgaon Sawantwadi.
mobile आहे. त्या अँड्रॉइड
हा,
Madgaon Sawantwadi.
मोबाईलमध्ये एक सरकारी रिझल्ट म्हणून एक ॲप आहे.
क्या बात आहे. माझ्यासारख्या बोलणाऱ्या माणसाला सुद्धा ती गप्प करते, एवढी हुशार चिमुकली आहे.
सरकारी रिझल्ट, सरकारी रिझल्टमध्ये त्या ॲपमध्ये गव्हर्नमेंटचा असा स्तंभ आहे,
Old is 4 old.
हा,
तो तुम्ही डाउनलोड करा.
My 4 old.
त्याच्यामध्ये तुम्हाला हा एम्प्लॉयमेंट news पेपर नाही पॉसिबल झाला, तर ॲटलिस्ट सरकारी रिझल्टमध्ये
क्या बात आहे. बरं, आता हे खूप लोक आहेत ना इकडे कार्यक्रमाला, बघताय ना तू? हा
सगळे जण लोक आहेत.
तुम्हाला 4 कॉलम बनवलेले आहेत की कुठले कुठले जॉब लेटेस्ट
हा.
सगळे जण लोक आहेत.
पब्लिश झालेले आहेत, कुठले
मग आता मम्मा तुला इथं बसून कुठं आता गेली नेमकी आहे?
ॲडमिट कार्ड इश्यू झालेले आहे, कुठे जॉईनिंग लेटर इश्यू झालेलं आहे आणि कुठे रिझल्ट
जॉब बघायला.
अरे वा.
झालेला आहे. असे 4 कॉलम त्याचे सरकारी रिझल्टमध्ये आहे.
बाबाने मला शाळेतून घेऊन आला.
हा,
तर सरकारी रिझल्ट हा सगळ्यांनी अँड्रॉइड मोबाईलमध्ये सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंट
आणि मग मम्माकडे दिलं आणि मम्मा इकडे घेऊन आली.
हो.
अरे वा.
जॉब्स पाहिजे, इन्कम टॅक्स, पुन्हा नेव्हीचे जॉब्स, या सगळ्या प्रकारचे सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंटचे जे जॉब्स आहेत ते सरकारी रिझल्टमध्ये पब्लिश होतात.
आपण पाहतोय आई जॉब पाहण्यासाठी आली आहे, चिमुकली आहे. मला काय बोलायला ती देत नाहीये, तीच बोलते. हा बोल बाळा, काय म्हणते?
आता ही स्पेशलिस्ट आहे CAPF,
माझा ID.
तुझं आयडी आहे?
central arm police फोर्समध्ये पॅरामिलिटरी
अरे बघू.
हे ब्लड चेक दिलं नाही.
फोर्स येतात, ITBP, CRPF,
ब्लड चेक नाही केलंय?
blood check केलं तर दिलंच ना.
CISF, SSB, Assam rifle.
हा ना.
ह्याच्यामध्ये जर रिक्रुटमेंट करायचं असेल तर पहिले 10वी
ते माझी बर्थडे डेट आहे.
अरे वा. काय तुझी जन्म बर्थ डेट आहे?
पासवाल्यांसाठी सांगतो. ते 10वी पास आहेत त्यांना 18 ते 23 वय
हा माझा मम्माचा आणि नंबर आहे.
तुझी बर्थ डेट काय?
आणि फिजिकल ॲबिलिटीमध्ये त्यांनी 1600 मीटर रनिंग आली पाहिजे, हाय जम्प आणि लॉंग
80544 5
ती बर्थ डेट नाही बाळा, बर्थ डेट ही बघ.
जम्प आलं पाहिजे आणि इंटरव्ह्यू क्रायटेरियामध्ये काही
ही.
हा.
पासून असतं. सेकंड आहे त्याला 10thवाल्याला मिळतं कॉन्स्टेबल GD, जो जनरल ड्युटी असतो.
14/10/2019. बरोबर ना?
आणि 12thवाले असतात त्यांना हेड कॉन्स्टेबल क्लर्क असतो.
हां.
हेड कॉन्स्टेबल क्लर्कसाठी टायपिंगची रिक्वायरमेंट असते.
10 20
हां.
हिंदीची किंवा इंग्लिशमध्ये 35
19.
क्या बात आहे.
WPM word per minute हा स्पीड पाहिजे.
तर अशा पद्धतीनं या ठिकाणी अगदी वेगवेगळ्या स्तरातील मंडळी जे आहेत ते आपल्याला नोकरी भेटेल ह्या अपेक्षेनं या जॉब फेअरमध्ये सहभागी झाले.
तर जो कोणी ह्या क्लर्कमध्ये आहे त्याची सॅलरी आहे 75,000 and above with allowances. 550 ते 600 नंबर फॉर्म नंबर.
G.
आणि तुम्हाला अजून एक माहिती सांगतो, इंटरव्ह्यू देताना जर.
साईनाथ गावकर, kokanshahi, sawantwadi.